मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा युवकांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न. माजी मंत्री विनयजी कोरे यांच्या हस्ते शेकडोंच्या संख्येनं युवकांनी पक्षप्रवेश. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनयजी कोरे यांनी युवकांशी संवाद साधून मार्गदर्शन केले. जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आज जनसुराज्य शक्ती जनसंपर्क कार्यालय गणेश तलाव येथे युवकांच्या अलोट गर्दीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री तथा वारणा उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनयजी कोरे, जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला असून आज भाजप, MIM, Bahujan Vanchit Aghadi, Shiv Sena Uddhav Thackeray गट या पक्षातील शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश केला. हा मेळावा यशस्वी पार पाडण्यासाठी युवा शक्ती प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव अण्णा कुरणे, विरंजय कद्दूअप्पा पुजारी, सलीम पठाण, चेतन कलगुडगी, शिव भोसले, सुशांत काळे, योगेश दरवंदर, सुरेश भगत, सूरज भगत यांनी विशेष परिश्रम घेतले. जनसुराज्य पक्ष SANGLI जिल्ह्यात पुन्हा अस्तित्व निर्माण करण्यासाठी आज अनेक कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केलेल्याने सामान्य जनमानसापर्यंत जनसुराज्य पक्षाच्या विचार पोहोचवण्याचं काम करायचं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य पक्षाचे संस्थापक डॉक्टर विनयजी कोरे यांनी युवकांशी संवाद साधत मार्गदर्शन केले.
जनसुराज्य शक्ती पक्षाचा विचार हा निश्चितपणे तुम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि कशा पद्धतीने आम्ही पुढं जायचं ह्या राज्यामध्ये काही सूचना आम्ही करत जाऊ देशामध्ये, तर त्याचा आपण निश्चित विचार करून त्याचं योग्य ते सन्मान आम्हाला त्या ठिकाणी दिला पाहिजे, एवढीच आम्ही मागणी त्या ठिकाणी त्यांच्याकडे केली. आणि तशा पद्धतीने आदरणीय देवेंद्रजींनी आणि घटक पक्षांची ज्यावेळेला 18 ऑगस्ट रोजी बैठक झाली त्यात आदरणीय मोदीजींनी आमचा सन्मान ठेवला आणि अशा पद्धतीनं पक्षाची जी भूमिका मांडत जाईल. अलीकडे झालेल्या या आपण बघितलं मराठा आरक्षणासंदर्भात बरेच गोष्टी घडत गेल्या, कशा पद्धतीनं हे केलं पाहिजे, तर एक हट्ट आणि विधानसभेमध्ये कोरे साहेबांनी केलेल्या आपलं समर्थनार्थ भाषण आरक्षणासंदर्भात त्याच्यात निश्चितरित्या राज्य सरकारने स्वागत असा निर्णय घेतला. 10% त्या ठिकाणी आरक्षण देऊन त्या सगळ्या योजना चालू केल्या. निश्चितरित्या त्याचं अभिनंदन करण्यास पात्र हे राज्य शासन आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब, आदरणीय devendrafadnavis साहेब आणि अजितदादा यांनी केलं. ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सावकर साहेबांनी आपली मागणी त्या ठिकाणी ठेवली. त्यानंतर मधल्या काळामध्ये लिंगायत समाजाच्या विविध मागण्या त्या ठिकाणी राज्य शासनाकडे होत्या, त्यामध्ये त्यांनी एक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. मात्र सावकर साहेबांनी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, सर्वच मंडळींची त्या ठिकाणी सह्याद्री अतिथीगृह इथं बैठक झाली आणि त्यानंतर या राज्यामध्ये त्या पूर्ण कार्यक्रमाचा त्या कार्यकर्त्यांची मागणी होती त्याप्रमाणे महात्मा बसवेश्वर महामंडळ त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं आणि पुढच्याच अर्थसंकल्पामध्ये त्याची अंमलबजावणी झाली. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जनसुराज्य शक्ती पक्षानं त्या ठिकाणी या राज्याच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये आदरणीय देवेंद्रजी मोदीजी यांना मागणी केल्या आणि त्याचा आम्हाला 100% सन्मान राखला गेला. नक्कीच आम्हाला आज या ठिकाणी अभिमान आहे की संघटना संस्था सावकर साहेबांनी ज्या चालवल्या ते एक आदर्शवादी या राज्यामध्ये आहेत.
नाही, जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं SANGLI जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून जे काम सुरू आहे, अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार होते, त्या सगळ्यांना प्रवेश करायचा कार्यक्रम देणं आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्रात जे काही घडलं या 5 वर्षामध्ये त्याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडणारं आणि जनसुराज्य शक्ती हा विचार यासाठीच अस्तित्वात आला आणि तो यातनं कसा चांगल्या पद्धतीनं पुढं जाऊ शकतो याच्या संबंधीचा संवाद त्यांच्याबरोबर साधणं अशा एका प्रमुख कार्यासाठी खरं तर हा कार्यक्रम आज आयोजित केला होता. आणि मला आनंद आहे की अनेक चांगले कार्यकर्त्यांनी आज आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केला, पक्षाची ताकद वाढवली. समित आणि समितबरोबर काम करणाऱ्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये एक चांगला विश्वास लोकांच्यामध्ये निर्माण करायचं काम केले, त्याचं एक द्योतक आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं.
लोकसभेत आणि विधानसभेच्या संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
नाही, लोकसभेकडं मतदान करत असताना नेमकं कुठल्या विचारातून करावं कार्यकर्त्यांनी, केंद्रातलं जे सरकार स्थापन होतं लोकशाहीमध्ये त्यांच्या जबाबदाऱ्या कुठल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना सरकार यशस्वी झालं का अयशस्वी झालं, आणि प्रामुख्यानं उद्याच्या काळामध्ये जे प्रमुख दोन विचार आपल्यासमोर आहेत त्यांच्यात फरक काय आहे, या सगळ्याचा विचार करून लोकांनी मतदान करणं गरजेचं असतं. त्यात प्रामुख्यानं मग केंद्र सरकारकडं आपण संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, देशाची आर्थिक नीती अशा अनेक प्रमुख प्रश्न म्हणून त्या ठिकाणी बघतो आणि ह्या सगळ्याच वेगळ्या वेगळ्या विभागांच्यामध्ये अतिशय यशस्वी असं काम आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या वतीनं त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या झालं. भारताची प्रतिमा जगामध्ये एक शक्तिशाली देश म्हणून त्या ठिकाणी झाली. 9व्या क्रमांकाची आपली अर्थव्यवस्था आज 5व्या क्रमांकाच्यावर आली आणि जो वेग आहे आज आपल्या अर्थव्यवस्थेचा तो जगात 3ऱ्या क्रमांकाच्यावर जाण्याच्या दृष्टीनं आज आपण त्या वेगानं पुढं निघालो आहे आणि याचा फायदा प्रत्येक भारतीय माणसाला, सामान्य माणसाला उद्याच्या काळात होणार आहे. आणि म्हणून या वेळेला पुन्हा एकदा या सगळ्या कामाचा विचार करत असताना NDAला किंवा मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायसाठी आपण मतदान केलं पाहिजे ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. पण हे करत असताना लोकसभेसाठी जनसुराज्य शक्ती पक्ष आग्रही नाही आहे, कुठली जागा आम्ही त्यांच्याकडे मागत नाही आहे आणि एक सच्चा मित्र म्हणून जे आम्हाला काम भावलं, आवडलं म्हणून मनापासूनचं आम्ही त्यांच्या पाठीमागं आमची ताकद उभा करणार आहे. जवळजवळ 7 ते 8 खासदारकीच्या मतदारसंघाच्यामध्ये जाणवेल इतपत ताकद आमच्या पक्षाची त्या ठिकाणी आहे, त्याचा त्यांना फायदा होणार आहे. पण हे करत असताना विधानसभेच्या बाबतीत मात्र, महानगरपालिकांच्या बाबतीत मात्र आमच्या कार्यकर्त्यांच्यासाठी आमच्या काही अपेक्षा आहेत. जिथं आमची ताकद आहे, जिथं आमच्याकडे चांगले कार्यकर्ते उमेदवार म्हणून आहे, अशा ठिकाणी आम्हाला ह्या जागा खरं तर मिळाल्या पाहिजेत, ही सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांची भावना आजच्या मेळाव्यातून आम्ही त्या ठिकाणी मांडली.
भविष्यात महायुतीकडून तुम्हाला जर ऑफर आली हातकणंगले मतदारसंघासाठी तर तुमचं मत काय?
नाही, मी तुम्हाला माझी भूमिका अगोदरच सांगितली की मला जर पक्षात लोकशाही म्हणजे लोकसभेसाठी जर आमच्या पक्षाची काही अपेक्षा असती तर मी तुम्हाला सांगितलं असतं की बाबा एखादी जागा आम्ही मागतोय. लोकसभेमध्ये कुठलीही जागा आम्ही मागितलेली नाही, मागायची आमची इच्छा नाही, पण विधानसभेत मात्र सन्मानजनक जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नाही, SANGLI असेल, कोल्हापूर असेल, एकदा मोदींना पाठिंबा द्यायचा ज्या वेळेला निर्णय झाला त्यावेळेला जो महायुतीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी आम्ही ताकदीनं उभा राहू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.